अलिबागमध्ये जुगार जोरात, प्रशासन कोमात. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्राला आणि रायगडाला मान खाली घालायला लावणारी आहे. महाराष्ट्र राज्यातील तरुण पिढीला आणि मराठी तरुणाला बेरोजगारीच्या विळख्यातून बाहेर काढण्यामध्ये राज्य सरकार अपयशी ठरल्याचे परिणाम आता दिसू लागले आहेत. बहुतांश तरुण वर्ग व्यसनाधीन झाला आहे, तर कोणी मटका जुगारात वाहून गेला आहे. या जुगारात कर्जबाजारी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. शहरी भागातील तरुणांसोबतच गावातील तरुण देखील आता याला बळी पडला आहे, असे चित्र आहे. मात्र याबाबत प्रशासनाला काडी मात्र चिंता नसल्यासारखी परिस्थिती आहे, हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील तरुण देखील या वावटळीत सापडला आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एका उमेदवाराने यावर भाष्य केले होते आणि त्याविरोधात अलिबाग मतदारसंघात मोठा गदारोळ झाला होता. मात्र त्या विधानाची सत्यता आता जनतेसमोर येत आहे. मुक्त पत्रकार न्यूजकडून याबाबत हा ब्रेकिंग व्हिडिओ जाहीर करण्यात येत आहे. अलिबाग तालुक्यातील भालगाव परिसरातील हा एक जुगाराचा अड्डा असून धनदांडग्यांची वर्दळ इथे असल्याबाबत खात्रीलायक माहिती आम्हाला मिळाली आहे. या अड्ड्याला मोठा राजकीय वरदहस्त असल्याबाबतही आम्हाला माहिती प्राप्त आहे आणि त्याबाबत आम्ही यथावकाश खुलासा करूच. अलिबाग पोलीस ठाण्याच्या जवळच्या भाल गावाजवळच हा अड्डा राजरोसपणे सुरू आहे. अलिबाग रेवस रोडवरील भाल येथे असलेल्या लक्ष्मी रिसॉर्टच्या इमारतीत हा जुगार अड्डा सुरू असल्याबाबत व्हिडिओ पुरावे मुक्त पत्रकार न्यूजकडून हस्तगत करण्यात आले आहेत. मुक्त पत्रकार न्यूजच्या प्रतिनिधीने व्यक्तिशः या अड्ड्यावर जाऊन तेथील सुरू असलेला जुगाराचा धंदा रेकॉर्ड केला आहे. दर दिवशी लाखो रुपयांची उलाढाल या अड्ड्यावर होत असल्याबाबत आम्हाला खात्री असून अनेक व्हिडिओ आणि साक्षीदारांच्या आधारावर आम्ही अलिबाग पोलिसात लेखी तक्रार दाखल केली आहे. हा अड्डा चालू असलेले अलिबाग तालुक्यातील भाल येथील लक्ष्मी रिसॉर्ट पोलिसांनी ताबडतोब सील करावे आणि हा अड्डा चालविणाऱ्या गुन्हेगारांविरोधात कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अलिबाग, पेण तालुक्यात व इतर अनेक ठिकाणीही असेच जुगार अड्डे सुरू असल्याबाबत अनेक नागरिकांकडून तक्रारी होत असतानाही पोलीस प्रशासन मात्र आंधळ्यासारखे वागत आहे आणि यामुळे जनतेमध्ये संताप आहे. अनेक नागरिक या जुगार अड्ड्यांकडून पोलिसांनाही मलिदा मिळत असल्याचे गंभीर आरोप करीत आहेत. महाराष्ट्रासाठी ही एक लाजिरवाणी बाब आहे. मुक्त पत्रकार न्यूजने या जुगार अड्ड्याबाबत मोठ्या हिमतीने पुरावे गोळा केले आहेत आणि तिथेच न थांबता पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. मुक्त पत्रकार न्यूजचे प्रतिनिधी अशा प्रकारचे काम करण्यासाठी नेहमीच आघाडीवर असतात हे यातून निदर्शनास आले आहे. महाराष्ट्रातील कोणीही सामान्य नागरिक आमचा प्रतिनिधी बनून आमच्या मार्गदर्शनासह अशीच बेधडक शोधपत्रकारिता करू शकतो. त्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर आमच्याशी ताबडतोब संपर्क साधा. या आणि अशाच ब्रेकिंग बातम्यांसाठी आताच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही बातमी महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.